गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं मध्यवस्तीतील एका गल्लीत शेळी बांधण्यासाठी उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अर्भक आढळल्यानं खळबळ उडाली आहे. अज्ञातानं प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये गुंडाळून टाकलेलं अर्भक शेजारी राहणाऱ्या महिलांच्या निदर्शनाला आलं. त्यावर महिलांनी प्रसंगावधान राखत वेळीच या अर्भकाची काळजी घेत त्याला प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सुपूर्द केलं. सध्या ते अर्भक वैद्यकीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली आहे. याबाबत गडहिंग्लज पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
हलकर्णीतल्या पानारी गल्लीच्या शेवटी मुंगुरवाडी यांचं शेत आहे. या ठिकाणी शेतात काम करणाऱ्या त्यांच्या मजुरानं शेळी बांधण्यासाठी पत्र्याचं शेड उभारलंय. दरम्यान आज सकाळी 8:15च्या सुमारास शेताकडे गेलेल्या मजुराच्या पत्नीला त्या शेडमधून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तिनं जाऊन पाहिलं असता प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये स्त्री जातीचं अर्भक गुंडाळून टाकल्याचं आढळलं. त्या अर्भकाची अजून नाळ देखील तोडलेली नव्हती. दरम्यान मजूर महिलेनं परिसरातील महिलांना याबाबत सांगितल्यानंतर महिलांनी तातडीनं शेडमध्ये धाव घेत त्या अर्भकाला उचलून घेत मायेची ऊब दिली. गरम पाण्यानं आंघोळ घालून प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सुपूर्द केलं. दरम्यान याबाबतची माहिती कळाल्यानंतर गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. परिसरात कुठं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का याची देखील चौकशी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर यांनी तपासाच्या दृष्टीनं पोलिसांना काही सूचना केल्या. दरम्यान याबाबतची फिर्याद रामगोंडा उर्फ दुंडाप्पा नावलगी यांनी पोलिसात दिली आहे. त्यानुसार अज्ञाताविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार पुढील तपास करतायत.